तर मराठीच्या मुद्द्यावरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी मनसेला डिवचलंय. सध्याचं आंदोलन मराठीचं आंदोलन म्हणणार नाही, Watchman शिपायांना मारून आंदोलन होतं का, असा सवाल संजय राऊतांनी केलाय. त्यावर आता मनसे नेते संदीप देशपांडेंनीही जोरदार उत्तर दिलंय.
एक सिनेमा जो केला होता बाळासाहेब ठाकरेंचा, त्यात आहे. आम्ही कोणाच्या कानफटात मारली? एअर इंडियाच्या चेअरमनच्या. मराठी भरती करत नाही म्हणून आम्ही एअर इंडियाच्या वॉचमनला नाही मारलं. जो एअर इंडियाचा CMD होता, chairman and managing director, Air India बिल्डिंगमध्ये घुसून त्याच्या कानफटात मारली. अशा प्रकारे ज्याच्या हातामध्ये निर्णय घेण्याची क्षमता आहे, जो प्रमुख आहे, त्याच्या कानफटात मारली पाहिजे. हे वॉचमन, शिपाई, चहा देणारा, हां, अशा लोकांना कानफटात मारून का आंदोलन होतं का?
संजय राऊतांच्या भाषेत सांगायचं तर त्यांच्यासारख्या माणसाला त्याच्याबद्दलची अक्कल नाही. मनसेवर टीका करणं आणि मनसे द्वेष हा संजय राऊतांच्या मनामनात भरलेला आहे, त्यामुळे अशा प्रकारची वक्तव्य करतात. अशा भिकार फुलल्या फुलल्या माणसाला उत्तर द्यायची गरज नाही.